नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन हमीभावाबद्दल अपडेट पाहणार आहोत. केंद्र सरकारकडे केलेल्या मागणीनुसार महाराष्ट्रात नव्वद दिवसांसाठी म्हणजेच किमान तीन महिन्यांसाठी तेरा लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. केंद्राच्या समर्थन मूल्य योजनेअंतर्गत सोयाबीन व उडीद ही दोन पिके किमान हमीभावाने खरेदी केंद्रामार्फत करण्यात यावी असे निश्चित झालेले आहे. सोयाबीन खरेदी किमान चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल इतका दर निश्चित करण्यात आलेला आहे. तर असे हे नवीन आजचे अपडेट आलेले होते. तसेच खाद्यतेल, सोया मिल्क, सोया केक इत्यादी उत्पादने आयात करण्यावर शुल्क लावावे. सोयाबीन निर्यातीसाठी प्रति क्विंटल किमान पन्नास डॉलर इतके अनुदान द्यावे याबद्दल देखील केंद्रीय कृषी मंत्री माननीय शिवराज सिंह चौहान यांच्याशी राज्याचे कृषी मंत्री यांची चर्चा झालेली आहे. तर हे नवीन अपडेट होते. नवीन माहितीसह भेटूया. धन्यवाद.